तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
संजीवनी या 90 मिनिटाच्या भरतनाट्यम कार्यक्रमातून 7 कलाकारांनी नृत्याच्या विविध छटांचे सादरीकरण करून केशवराव भोसले नाट्यगृह येथे रसिकांना मंत्रमुग्ध केले. यात या कलाकारांनी रामलीला, सीता, दीपावली, नृत्य संजीवनी, पुण्यकृष्ण, शंकराचार्य, कृष्णलीला, नामसंजीवनी, भजन आणि श्रीराम गीत आदी नृत्याविष्कार भरतनाट्यमच्या माध्यमातून सादरीकरण केले. कोल्हापुरातील रोटरी क्लब ऑफ गार्गीजच्या वतीने मुद्रा ए कल्चरल इनिशिएटिव्ह अंतर्गत पुण्य डान्स कंपनीज प्रस्तुत संजीवनी हा सलग 90 मिनिटे नृत्याविष्कार रंगला. रोटरी क्लब ऑफ गार्गीजच्या वतीने हा कार्यक्रम प्रथमच आयोजित करण्यात आला होता. यावेळी मेनन ग्रुपचे सचिन मेनन, गायत्री मेनन, रोटरी क्लब ऑफ गार्गीजच्या प्रेसिडेंट कल्पना घाटगे, सेक्रेटरी शोभा तावडे, ट्रेझरर ममता झंवर, कविता नायर उपस्थित होते. पुण्य डान्स कंपनी ही एक बेंगलोर स्थित डायनॅमिक डान्स कंपनी आहे, ज्याचे अध्यक्ष पार्श्वनाथ उपाध्ये बिस्मिल्ला खान युवा पुरस्कार विजेते आहेत. केंद्रीय संगीत नाटक अकादमी आदित्य PV आणि श्रुती गोपाल हे कंपनीचे सहप्रमुख आहेत. गेल्या 4 वर्षांत आभा जगभरात 100हून अधिक वेळा सादर झाली आहे. पुण्य नृत्य कंपनी सक्षम विद्यार्थ्यांना भरतनाट्यम या सर्वात जुन्या कलाप्रकारात उपाध्ये यांच्या माध्यमातून प्रशिक्षण देते. पुण्य डान्स कंपनीचे नवीन काम संजीवनी आदित्य PV आणि पार्श्वनाथ उपाध्ये यांच्या 3 कोरिओग्राफिक कामांमधून पुढे आले आहे. अयोध्येतील लोक जे आपल्या लाडक्या राजपुत्र रामाच्या परतण्याची वाट पाहत होते, लक्ष्मण आणि मृगनयनी सीता यांना 14 वर्षानंतर पुष्पक विमानामध्ये अयोध्येत आल्याचे पाहून त्यांचे अश्रू आवरता येत नाहीत. या उत्सवांनी दीपावलीची सुरुवात केली. दिव्यांचा उत्सव केला गेला. या सर्व छटा या नृत्याद्वारे सादर करण्यात आल्या. भगवान श्रीकृष्णाची स्तुती करून ते त्यांच्या लीला पुन्हा जिवंत करतात. ते त्यांचे मन आणि आत्मा केवळ परम भगवानालाच समर्पित करत नाहीत, तर नृत्यात त्यांना त्यांचा जीवात्मा परमात्मा विलीन करण्याचा मार्ग सापडतो. भगवान राम जेव्हा अयोध्येत येतात तेव्हा स्वतः भगवान शिव यांनी गायलेले अवधी भाषेतील गीताचे सादरीकरण करण्यात आले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.